लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या काळात मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झालं होतं. संध्याकाळच्या सुमाराला मोठ्या प्रमाणात मतदानाचा आकडा वाढला आणि त्यानंतर विरोधकांकडून या प्रक्रियेवरच संशय व्यक्त करण्यात आला. निवडणूक आयोगावरच पारदर्शकता नसल्याचा आरोप करण्यात आला. राहुल गांधींनी सुद्धा या संदर्भातले अनेक पुरावे सादर केले. तर मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्याचा मुद्दा Raj Thackeray यांनी मांडलाय. मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे असं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर सर्वपक्षीय शिष्टमंडळानं आयोगाला हे निवेदन आता काही क्षणांपूर्वी दिलंय. दोन दोन ठिकाणी मतदारांचं नाव कसं काय येतंय असा मुद्दा Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि त्यांचं शिष्टमंडळ या निवडणूक आयोगातल्या बैठकीसाठी उपस्थित आहेत. काही दिवसांपूर्वी सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांची भेट, निवडणूक आयुक्तांची भेट मनसेच्या शिष्टमंडळानं घेतली होती. त्याच वेळेला महाविकास आघाडीचं सुद्धा शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांच्या भेटीला येणार असं सांगितलं होतं. तर आज महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत मनसेचं शिष्टमंडळ सुद्धा आलेलं आहे आणि निवडणूक आयुक्तांची भेट घेत आहे. सध्या मतदार याद्यांमध्ये जे घोळ सुरू आहेत ते घोळ कसे दूर करता येईल आणि मतदान प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं कशी पार पाडता येईल, व्ही व्ही पॅट मशीन्स असू देत किंवा ई व्ही एम असू देत, यामध्ये कुठलाही घोळ असू नये यासाठी म्हणून अनेक महत्त्वाचे मुद्दे चर्चेले गेलेत आणि त्यानंतर निवडणूक आयोगात हे मन मनसे आणि महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ पोहोचले आणि भेट घेते. मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्याचा Raj Thackeray मुद्दा म्हणतात. वडिलांचं वय मुलापेक्षा कमी कसं काय दाखवलं जात आहे या मतदार याद्यांमध्ये? अगदी असे छोटे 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 प्रश्न या मतदार यादीतनं शोधलेले आहेत, हे सगळे घोळ शोधलेले आहेत आणि ते सगळे पुराव्यांसकट निवडणूक आयोगापुढे या सर्वपक्षीय नेत्यांच्या शिष्टमंडळानं सादर केलेले आहेत. त्यातलेच काही महत्त्वाचे मुद्दे जे Raj Thackeray उपस्थित उपस्थित केले ते म्हणजे एकाच दोन दोन ठिकाणी एकाच मतदाराचं नाव कसं काय येतं हा प्रश्न, हा सवाल Raj Thackeray उपस्थित केलेला आहे. तर मतदारांच्या या यादीमध्ये वडिलांचं वय हे मुलाच्या वयापेक्षाही कमी दाखवण्यात आलेलं आहे. इतके घोळ कसे काय होऊ शकतात असा सवाल Raj Thackeray यांनी चोक्कलिंगम यांच्यापुढे उपस्थित केलेला आहे. पुरावे सुद्धा या शिष्टमंडळाकडून काही सादर करण्यात आलेले आहेत, ते चोक्कलिंगम यांना सुपूर्द करण्यात आले. एक निवेदन चोक्कलिंगम यांना महाविकास आघाडी आणि मनसेच्या शिष्टमंडळानं दिले. त्यानंतर थोड्याच वेळात वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी हे सर्व नेते पोहोचतील आणि संयुक्त पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्याचा मुद्दा या आधी सुद्धा सगळ्याच पक्षाकडून उपस्थित करण्यात आला. मात्र मंत्रालयात मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होती आणि त्याच बैठकीच्या वेळेला उपस्थित असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र या भेटीची खिल्ली उडवलेली आहे.
मतदार याद्यांमध्ये कुठलाही घोळ नाहीये असा मुद्दा एकनाथ शिंदे यांनी मांडलेला आहे. तर विधानसभेवेळी पराभव पत्करावा लागल्यानंतर ईव्हीएममध्ये यांना घोळ दिसतोय का असा सवालही एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.